बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातील रंगोत्सवांच्या सामन्यासंदर्भातली. आज सायंकाळी चार वाजेच्या सुमारास येवल्यातील टिळक चौक व डी जे रोड मैदान या ठिकाणी रंगांचे सामने होणार असून बालगोपाळ व तरुणांमध्ये याचा उत्साह ओसंडून वाहताना दिसत आहे. या प्रसंगी येवल्यात विविध रंगांची दुकाने सजली असून कमी प्रमाणात का होईना हे रंगांचे सामने होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली.
आज आपण अ, येवल्यातल्या ऐतिहासिक असं जे टिळक चौक आहे या ठिकाणी आलेलो आहोत. मी कॅमेरामॅनला विनंती करतो, या ठिकाणी जे सामने होणार आहे, अ, येवल्याची ऐतिहासिक रंगपंचमी खरी तर या टिळक चौकातून सुरू होते आणि अ, रंगांचे जे सामने आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये खेळले जातात. येवल्याचा रंगोत्सव आणि रंगांचे सामने हे मोठ्या प्रमाणात अ, जगभरामध्ये प्रसिद्ध आहेत आणि जरी येवल्यावर पाणी टंचाईचं सावट असलं मात्र येवलेकरांच्या उत्साहामध्ये कुठलीही कमतरता आपल्याला पाहायला मिळणार नाही. यासोबत काही आपल्या ब बच्चे कंपनी आहेत जे रंगांची तयारी करून आत्ता बसलेले आहेत आणि जे रंगपंचमी उत्सव समितीमध्ये जे कार्यकर्ते सहभागी होणार आहे तर ते मला काय सांगाल, आज रंगांचे सामने किती वाजता सुरू होणार आहे आणि ज्या अफवा उडाल्या होत्या की सामने होणार नाही याबाबत काय सांगाल?
तीन ते चार वाजता रंगपंचमीचे सामने या ठिकाणी होणार आहे. काही लोकांनी अफवा उठवल्या होत्या का पाणी पाण्याच्या कारणांमुळं सामने हे रद्द करण्यात आलेले, पण तरी असं मी सगळं समस्त येवलेकरांना सांगू इच्छितो की रंगपंचमीचे सामने या ठिकाणी होणार आहे आणि एस के नाईन न्यूजवर देखील आपल्याला ते सामने लाईव्ह बघता येणार आहे. हे खूप आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे. तुम्ही या आनंद घ्या, सामील व्हा, आनंद लुटा. डी जेवर डी जे रोडवर देखील हा सामना होणार आहे, तरी सर्वांनी त्याचा एस के नाईन न्यूजवर आनंद घ्या.
दोन ठिकाणी सामने होणार आहे. पहिला सामना टिळक चौक या ठिकाणी होणार आहे, दुसरा सामना डी जे रोड येथे होणार आहे. आपल्यासोबत काही स्थानिक आहे. शेटजी, काय सांगाल, काय परंपरा आहे, किती वर्षांपासून हे रंगाचे सामने आपल्या इथे होतात?
अनेक वर्षाची परंपरा आहे आणि आपण सर्वांनी यावे, सणाचा उत्सवाचा आनंद घ्यावा, हीच आमची विनंती आहे.
अनेक वर्षांपासून या रंगोत्सवाच्या सामन्यांची परंपरा आहे आणि रंगोत्सव हा येवल्याचा जगप्रसिद्ध आहे आणि सामने हे चार वाजता साधारणतः सुरू होतील असं आयोजकांचं सांगणं आहे. मात्र याचं थेट प्रक्षेपण आपण एस के नाईन येवला न्यूजवर करणार आहोत, तर प्रेक्षकांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करून आपल्या एस के नाईन येवला न्यूजच्या लिंकला शेअर करून सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला देश विदेशात कुठेही आपल्याला या येवल्याच्या रंगांच्या सामन्याचा आनंद लुटता येणार आहे. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.